फ्रिजशिवाय वर्षभर टिकणारं आवळा सरबताचं प्रिमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात. आवळ्याचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये असे मस्त ताजे ताजे आवळे तर मिळतातच. एकदा जर हे प्रिमिक्स बनवून ठेवलं तर वर्षभर टिकतं आणि पाहिजे त्यावेळी त्यापासून आपण फक्त दोनच मिनिटात सरबत बनवू शकतो. तर त्यासाठी इथे मी आठ ते नऊ आवळे घेतलेले आहेत. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एखाद्या कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे. हे भरपूर दिवस चांगलं टिकून राहण्यासाठी यातलं पाणी व्यवस्थित पुसून घ्यायचं. तर हे पहा, सगळे आवळे पुसून झालेले आहेत. आवळ्याला वाफवायची किंवा शिजवून घ्यायची गरज नाही. लगेचच याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि आतली बी काढून घेतली. असे छोटे छोटे याचे काप करून घ्यायचे म्हणजे मिक्सरला सुद्धा व्यवस्थित हे बारीक होतं. तर सगळे आवळे या पद्धतीनेच कट करून घ्यायचे आणि यातल्या बिया काढून टाकायच्या. एवढे आवळे वापरून भरपूर प्रिमिक्स बनून तयार होईल. तर हे पहा, साधारण यापेक्षा सुद्धा बारीक चिरून घेऊ शकता म्हणजे मिक्सरला पटकन पेस्ट बनून तयार होते. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. आता हे प्रिमिक्स बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचे. लिंबूमुळे यामध्ये पटकन क्रिस्टल्स तयार होतात. आठ ते नऊ आवळे वापरलेले आहेत, त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. यामध्ये लिंबूचा रस वापरल्यामुळे पाणी न घालता सुद्धा व्यवस्थित पेस्ट सुद्धा बनवता येते. तर हे पहा, अगदी बारीक अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता ही बनलेली पेस्ट आपल्याला मोजून घ्यायची. तर एका मेजरिंग कपमध्ये किंवा घरातल्या कोणत्याही एका वाटीने हे मोजून घ्यायचं. तर हे पहा, साधारण एक कप हा आवळ्याचा पल्प आहे. एका भांड्यामध्ये हा पल्प काढून घेतला. आता बनणाऱ्या सरबताला किंवा प्रीमिक्सला चांगला रंग येण्यासाठी थोडासा यामध्ये मी हिरव्या कलरचा खाईचा रंग वापरलेला आहे. हा रंग न वापरता सुद्धा हे प्रीमिक्स बनवू शकता. हे सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. त्याच कपने आपल्याला साखर मोजून घ्यायची. तर एक कप आवळ्याचा पल्प घेतलेला होता, त्याच कपने दोन कप साखर घेतलेले. हे सगळं चांगलं आता मिक्स करून घ्यायचंय. आता इथे साखर जास्त दिसते, पण एक पेला पाण्यामध्ये आपल्याला फक्त एकच चमचा ही पावडर वापरायची आहे. त्यामुळे साखरेचं प्रमाण इथं जरी जास्त दिसत असेल तरी सुद्धा आवडीप्रमाणे फक्त अर्धा ते एकच चमचा पावडर आपण एक पेला सरबतामध्ये वापरणार आहे. यामध्ये गुळाचा सुद्धा वापर करू शकता, पण हे मिश्रण सुकायला खूप दिवस लागतात आणि गुळ वापरून जर प्रीमिक्स बनवलं तर जास्त महिने टिकणार सुद्धा नाही. त्यामुळे इथे मी साखरेचा वापर केलेला आहे, गुळाचा सुद्धा करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मोठ्या ताटांमध्ये हे आपल्याला एक पातळ लेअरमध्ये पसरून घ्यायचं आहे. यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे, त्यामुळे फक्त तीनच दिवसात हे व्यवस्थित सुकलं जातं. आता हे आपल्याला उन्हामध्ये सुकवायचं नाही, तर घरीच एखाद्या रूममध्ये हे असंच ठेवून द्यायचं आहे, उन्हामध्ये ठेवायचं नाही. तर हे पहा, असा पातळ लेअर करून घ्यायचा म्हणजे पटकन सुकलं जातं. तर चार ते पाच ताटामध्ये असा पातळ लेअर मी करून घेतलेला आहे. जितका पातळ लेअर असेल ना, सुकायला सुद्धा तितकेच कमी दिवस लागतात.
आवळ्याचा ज्यूस फक्त स्टोअर करून ठेवायचं म्हटलं तर तो जास्त दिवस टिकत नाही. यामध्ये साखर वापरलेली आहे, त्यामुळे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि त्यामुळेच हे प्रिमिक्स फ्रीजशिवाय सुद्धा वर्षभर टिकतं. तर हे पहा, एखाद्या रूममध्ये ठेवायचं एक पूर्ण दिवस सुकवून घेतलं. फॅन खाली ठेवायची सुद्धा गरज नाही, कारण आता तसे थोडेसे थंडीचे दिवस आहेतच. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता हे सुकायला आता सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत व्यवस्थित सुकत नाही तोपर्यंत प्रत्येक दिवशी असं हे प्रत्येक ताटातून उलथाण्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि पसरून घ्यायचं, म्हणजे सुकायला सुद्धा जास्त दिवस लागणार नाहीत आणि सगळं हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं सुकलं जाईल. तर सगळ्या ताटातलं हे मिश्रण काढून घेतलं, पुन्हा पसरून ठेवलं, पुन्हा दोन दिवस हे मी सुकवून घेतलेलं आहे. तर हे पहा, फक्त तीनच दिवसात याचे क्रिस्टल्स बनून तयार झालेले आहेत. हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे हे अगदी व्यवस्थित कोरडं बनलंय. आता उलथाण्याच्या साहाय्याने सगळ्या ताटातलं हे काढून घ्यायचं. साखर वापरल्याशिवाय यामध्ये क्रिस्टल्स बनणार नाहीत आणि मागे सांगितल्याप्रमाणे साखरेशिवाय गुळाचा सुद्धा वापर करू शकता, फक्त गुळाची पावडर वापरा. साखर किंवा गूळ वापरल्यामुळे काय होईल, बनणारा सरबत चवीला चांगला बनेल. आवळा हा चवीला तुरट असतो, त्यामुळे याची पावडर बनवून घेतल्यानंतर अजून काही मसाले यामध्ये ॲड करावे लागतील. तर हे पहा, सगळ्या ताटातलं हे काढून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि दोन ते तीन वेळा फिरवून याची पावडर करून घ्यायची. आवळा यामध्ये वाफवून किंवा शिजवून घेतलेला नाही, कच्चा आवळा यामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे सरबताला सुद्धा व्यवस्थित आवळ्याचा फ्लेवर येतो. तर हे पहा, मिक्सरला फक्त तीन ते चार वेळा फिरवून घेतलं, बारीक पावडर बनून तयार होते. तर या पद्धतीने सगळे क्रिस्टल्सची पावडर करून घेतलेली आहे आणि हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने आवळा सरबताचं हे प्रीमिक्स बनून तयार झालं. आता हे आणखी फ्लेवरफुल होण्यासाठी यामध्ये काही मसाले घालूयात. तर इथे मी एक चमचाभर मिरी पूड घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा सुंठेची पूड घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा इथे मी मीठ वापरलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हे मसाले वापरल्यामुळे बनणारा सरबत आणखी चवीला चांगला बनतो. एखाद्या कोरड्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजच्या बाहेर सुद्धा वर्षभर हे प्रीमिक्स चांगलं टिकतं. सरबत बनवण्यासाठी एक पेला पाणी घेतलेलं आहे. यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे एक ते दीड चमचा ही पावडर घ्यायची, फक्त चांगली मिक्स करून घ्यायची. यामध्ये कुठलाही मसाला किंवा साखर आता घालायची गरज नाही. तर हे पहा, एकाच मिनिटात चटपटीत आवळा सरबत बनून तयार झाला. लिंबू आणि मसाल्यांमुळे मस्त चटपटीत बनतो.